माझ्या आता हा स्पॉटचा तुम्ही सर्वे करा.
आणि इथे थोडीशी इकडे फॉरेशन आहे.
रोड पहिला रोड बनवा, आमचे जीव जातात. रोड बनवा पहिला, रोड बनवा. इकडे आम्ही मारतो, लहान लहान मुलं मेली. तुम्ही कुठे होते चिटणीस साहेब? कुठे होते? आमच्या उरावर बसता का? इकडे टोल नाका होते. हटवा, टोल नाका हटवा. होऊन देणार नाही टोल नाका, टोल नाका. अरे जा. ए, तुझ्या वाटला. मारा पोलीस इकडे. ट्रॅफिकमध्ये जातात. मंत्रीमध्ये
निघून जायचं इकडून.
निघून जायचं, निघून जायचं.
तुम्ही गावातल्यांना त्रास द्यायला येतात.
वाट लावू तुमची. आम्ही मारतो इकडे, मारतो. पैसे का पैसे पैसे पाहिजे, पैसे पैसे पाहिजे तुम्हाला, पैसे पाहिजे का?
रोड हा?
पैसे पाहिजे का तुम्हाला?
सगळे इकडे येऊन येतात करायला.
मारता आम्ही इकडे. पैसे
कोण करेल?
इकडून जायचं नाही,
टोल पाहिजेच नाही आम्हाला, टोल पाहिजेच नाही इकडे.
टोल नाही येऊन देणार.
तुम्ही काय चांगलं हॉटेल बनवायला पाहिजे.
रोड बनवा, कांदा घोडबंदर बनवा पहिला, नंतर इकडे या.
आम्हाला भेटत काही नाही तुमच्या ट्रॅफिकमुळे.
किती माणसं मेली आहे तुमच्या जबाब पाहिजे.
येणार नाही, येणार नाही, होऊन देणार नाही, होऊन देणार नाही.
मेट्रोचा ट्रॉफिक करायची आहे काय? काय नाही ट्रॉफिक करून दिला नाही, काहीच करून दिलं नाही तुम्हाला.
ग्रामीण भागात कशाला पाहिजे टोल नाका तो? हा, ते माणसं मरतात ते नाही दिसत का रोडवर?
रोडची वाट लावून ठेवली सगळी.
नाहीतर काय, 600 करोडचा रस्ता दिलाय.
गेल्या 2012 पासून आपण ट्रॅफिक मध्ये मरतोय.
हा, आम्हालाच गप करा, आम्हालाच गप करा.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे रस्ता मंजूर, रस्ता मंजूर आहे ना, हा रस्ता मंजूर आहे ना, 600 कोटीचा रस्ता मंजूर आहे म्हणून.
600 करोड गेले कुठे? हा? गेला कुठे 600 करोड?
किती झाली कसं
हा?
थांबा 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 थांबा. काय काय काय
मला बोलून द्या ते. आम्ही वाद नाही घालणार.
आम्हाला वाद नाही करायचं, आम्हाला बोलायचं आहे.
थांबा थांबा थांबा.
इथे ऑलरेडी जे काम झालंय, म्हणजे आपले व्हाईट टॉपिंगचं काम जे आहे ते जवळपास व्हर्च्युअली कंप्लीट झालं.
चांगलं झालंय का? चांगलं झालंय हा?
थर्ड पार्टी ऑडिट काय रिपोर्ट आलाय साहेबांना सांगा, सांगा साहेबांना.
काय रिपोर्ट सांगा तुम्ही, रिपोर्ट सांगा. आम्ही साहेबांकरता गप आणते तर तुम्हाला आता उलटा टांगला असता इथे.
नाही नाही सर, नाही होत सर. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या म्हणजे त्रुटी
म्हणणं नाही, वस्तुस्थिती सांगा. म्हणणं नाही,
नाही नाही नाही, ठीक आहे ना.
काय चिटणीस साहेब, आयुक्त
वस्तुस्थिती सांगायची.
किती किती जीव गेले ते सांगा.
साहेब पण आम्ही गाडीमध्ये सगळे तोही आता पूर्ण दहिसर पासून म्हणजे तुमच्या फक्त ह्या नॅशनल हायवेच्या चुकांमुळे ट्रॅफिक जाम होत आहे. टोल नाक्याचा विषय आलेला आहे. बघा, टोल नाका हा विषय जर तुमचा रस्तेच बरोबर झाले तर हा विषय तिकडे शिफ्टिंगचा येणारच नाही.
नाही पण अदरवाईज जर नाही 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 सर, आता 121 किलोमीटर लांबी जी आहे ना माझी, त्याच्यामध्ये माझी व्हर्च्युअली 119 किलोमीटर कंप्लीट झालेली आहे.
तुम्ही रस्त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे.
2 किलोमीटर फक्त राहिली ती फक्त 70%.
फक्त 2 किलोमीटर का? हा फक्त 2 किलोमीटर सांगताय.
तो झालाय तो रस्ता साहेब चांगला आहे का विचारा.
2 किलोमीटर
किती
सर्व्हिस रोड कुठे आहे?
नाही,
ऍक्सिडेंट झाले मग?
सर्व्हिस रोड कुठे तुमचे?
नाही नाही, त्याच्यामुळे पण आता आमचे
एक काम करतो मी या ओ कुराडे, तो
किती ऍक्सिडेंट झाले, किती माणसं मेले ते पण
त्यांना बाईकवर फिरवा, बाईकवर फिरवा.
पावसाळ्याच्या 3 महिन्यात या मार्केटमध्ये 300 माणसं मेली.
इथेच 8 जीव गेले या एरियात, 8 जीव इथेच गेले.
आज जीव गेले, हा पैसे खाऊन सोडतात सगळी जण.
आता यांना नॅशनल हायवे या ग्रामस्थांना घेऊन पुढल्या आठवड्यामध्ये बैठक लावा आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या या संदर्भात एक बैठकीचं आयोजन करून निर्णय घेऊ.
मुलं हॉस्पिटलमध्ये पोहोचू नाही शकत. लहान मुलांचे जीव जात आहेत.
हे बघा, तुम्हाला आमच्या इकडेही म्हणा किंवा ग्रामस्थांची मागणी काही चुकीची नाही आहे.
ती मुलं रडतात रात्री घरी पोहोचतात, त्यांचं जेवणाचा हाल, सगळ्याचे हाल करून ठेवले.
काय म्हणजे तुमची आणि त्यांची काही दुश्मनी आहे का?
नाही, ऑफकोर्स नाही, ऑफकोर्स
पण तुमचे लोक योग्य प्रकारे काम करत नाही. आता एवढी वर्ष झाली, आता मी सुद्धा त्या ब्रिज क्रॉस केल्यानंतर आमदार आहे, आता एवढी वर्ष मी तुम्हाला कधी काय त्रास दिला? पण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
नाही, नाही, मुळीच नाही, मुळीच
तुमचे जे कामं झालेली आहेत ते कसेही तुम्ही ओबडधोबड कामं केलेली आहे, शासनाचे पैसे मिळाले म्हणून चुकीच्या पद्धतीनं कामं केलेली आहेत, मान्य करा ना.
नाही, नाही, मी सांगतो सर, नाही नाही सांगतो सर, नाही नाही, त्याच्यामध्ये रायडिंग नाही सर, रायडिंग मान्य आहे, रायडिंग क्वालिटीमध्ये जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तर त्याच्यामध्ये CRRच्या सायंटिस्टची आताच व्हिजिट झाली मागच्या 15 दिवसापूर्वी.
हा मग
आम्ही IITचं सुद्धा त्याच्यामध्ये ओपिनियन घेतलेलं आहे आणि मायक्रो सर्फेसिंगचं काम आता इकडे 445 सुद्धा सुरू आहे.
नाही, ठीक आहे. आता तुम्ही या टेक्निकल कारण सांगू नका. मी आता मी यांच्या आज हे जी मंडळी आलेली आहे त्यांच्या विनंतीचा मान देऊन मी मंत्रालयामध्ये बैठक लावतो, परंतु मला सगळे तुमचे टेक्निकल गोष्ट पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काम आहे ते पूर्ण झालेच पाहिजे.
आम्ही करतो डेफिनेटली आणि ॲट फिजिकल ठीक.
टोल नाका हा नंतरचा विषय, परंतु रस्त्याची कामं आधी होईल.
येस,
लोकांचा जर जीव जात असेल, 8-8 लोकांचे जीव गेले असेल तर
होऊन देणारच नाही, प्रश्नच नाही.
टोल त्यामुळे
टॅक्स घेता
टोल नाका आमचा नाही
त्यामुळे अहो तुमचं नाही म्हणजे शासनाचंच आहे ना, केंद्र
गाड्या बघा कशा झाल्या.
हा, पण ठीक आहे, म्हणजे
आणि राज्य शासनाचंच आहे ना, असं म्हणून हात वर करू नका लगेच.
डिझेल आमचं जातं, गाड्या खराब करून ठेवल्या.
आम्ही काय आमचा काय वैयक्तिक फायदा आहे का कसल्या कुठल्या गोष्टीमध्ये?
नाही तसं नाही, म्हणजे हे माझं खूप ते म्हणतात ते.
हा मग पण तुमचे जर हे रस्ते जर व्यवस्थित झाले तर हा प्रश्न निर्माण होत नाही. तुमचे रस्ते चुकीच्या पद्धतीने तुम्ही रस्ते केलेले नाही म्हणून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पुढल्या आठवड्यात मी बैठक लावतो, यांना पण बैठकीला बोलवतो, पण या बाबतीतला निर्णय घ्या, लवकरात लवकर कामं करा. ठीक आहे.
आम्ही टोल नाका होऊन देणार नाही.
टोळाचा तुम्ही रिपोर्ट कॅन्सल करा,
अरे
कसं करता तुम्ही आज बघू,
मुद्दाच्या मुद्दा सांगतो.
पहिले रस्त्याचं होऊ दे.
तुमचे सगळे चोऱ्या पकडल्यात मी.
नाही तर या विजय पाटलाशी तुम्ही लढायचं नाही, समजलं ना?
हो चला, तुम्ही नॅशनल हायवेच्या मालमत्तेवर MSRDCचा टोल असू शकतो का?
मी गप आहे, तिथपर्यंत गप आहे. हा
उत्तर द्या, उत्तर द्या, मीडिया समोर उत्तर द्या.
ठीक आहे, चला.
मीडिया यांना उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा, उत्तर विचारा ना, हो का नाही?
नाही हे बेकायदेशीर काम करतोय,
उत्तर विचारा,
अरे राजा,
उत्तर द्या ना समोर.
उत्तर द्या ना, हो उत्तर द्या ना.
ते त्याच्या हातात नाही, ते केंद्रीय मंत्री ठरवतात.
कशाला कशाला बाहुली बनता कोणाची, कशाला बाहुली बनता?
ठीक आहे, आपण ह्या बाबतीतल्या ना मंत्रालयात बैठक लावतो, मंत्रालयात बैठक लावतो आणि बैठक काढायचं.
साहेबांचा करायचं काय? आली डोक्यावरती पाय, साहेबांचा करायचं काय?
चला.
आली डोक्यावरती पाय. बघाव बघाव टोल नका, बघाव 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 टोल नका, बघाव.
साहेब
NHI हाय हाय, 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 NHI.
महानगरपालिकेचे महानगरपालिकेचे साहेब नाही ना, तुम्ही साहेब, मी साहेबांना पण भेटलो,
अरे या चिठ्ठीच करायचं काय?
मंगळवारी येतो.
रविवारी येतो.
अरे या चिठ्ठीच करायचं काय?
साहेब, आज चिटणीस आहे ना, हा जाम बदमाश माणूस आहे.
इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी.
तर मी
इकडे आगरी आगरी जोशी समाज राहतो, विचार करायचा नाही.
ओ विजू शेठ, मंगळवारी या.
आमच्याकडे कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला. इकडे आगरी आदिवासी समाज राहतो, विचार करून.